तर नमस्कार मंडळी, मी ओमकार कडवे तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे आता शेतावर आणि सकाळ सकाळी सन आपल्या सनराईज काय काय बोलता नाही, दिसतच नाही सूर्य, पण एक नंबर वाटते. थंडी तर नाही लागत, किरण माझ्या डोल्यावर येतात तरी पण. तर चला शेतावर जाते. आजचा काय साधं सुद्धा आहे. आज गेलं तर कॉलेजला जाईन असं कन्फर्म नाही, पण बघू कसं वाटतं. कारण आज लेक्चर आहे, जायला तर लागेल. उद्या नाही जाणार कदाचित, बघू काय होते कदाचित. तो आता व्हिडिओमध्ये कोण बघणारे असेल ते जाऊन सरांना नाव सांगतील माझं. आय रे काय असं मॅटर आहे. तर चला. हाय राशी कोणी चालल्या तिकडे पण काहीतरी चाललंय कोपऱ्याला. ही एक ती एक. कसलं डोंगर नाही कसलं आहे, झालंच नाही आता पहिल्यासारखं. हे बघा हा रस्ता का होता पहिला. फोटो असेल तर टाकीन थांबा थंबनेलला, आफ्टर बिफोर करून थंबनेल तरी भेटेल, पण नाहीच भेटणार. तर ठीक आहे, चाललोय आता शेतावर, बघू काय होतंय पुढचं. तर गाईज आता हरभरा उपटायला लागले बघा. गाईज आता हरभरा उपटायला गेलेला आणि आमच्या इथं टर्बो इंजिन आलेलं आहे अशा प्रकारे. हे बघा हे टर्बो इंजिन आणि शिरके हे काय बस. तर गाईज आता चाललोय आपल्या शेतावरून आलो घरी, चाललोय आता कॉलेज. हसतेस काय ग? हे चला जरा शेतालाच काम होतं, हरभरा पण उपटत होतो आणि खोपटी पण भाजायचं चाललेलं. मी चाललोय आता, पियुषला बोलवलं आहे, येतंय चपाती खाऊन येते, म्हणून त्याला वेळ झाला थोडा. तर हे एक फोन राहिला, एक फोन आणजा तो. अरे तो फोन आणजा हो, चप्पल घालून जायला लागेल ते. जा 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 जा. शेट लोक आहे, शेट आहे शेट. ते तो तेच बोलतो मी, शेट आहे ना. नंतर काही कॅमेऱ्यात नसतं आलं ना कुठे. सध्या केस जरा बघायला तर परफेक्ट आहेत. तर चला आला फोन दे. हे जुना फोन, जुना हत्यार. त्यांनी जाम चॅनल ग्रो झालं तर जवळजवळ एकशे एकोणनव्वद पर्यंत त्यांनीच नेलंय. आता पुढे हा फोन नेणार आहे. तर चला, ह्याच्यात जेवढा जोर होता त्यांनी तेवढं केलं. तर ह्याची रेस्टिंगची बारी आलेली. लेट्स, अरे वाजायला लागलं. तर चला let's go. तर काय आता चाललंय कॉलेजमध्ये. हाच रोजचा रस्ता आहे, हेच रोजचं कॉलेज आहे आणि हे बोर्ड आहे रोजचंच. हे सगळं रोजचंच आहे, नवीन बदलणारं फक्त आम्ही आहोत. काय रे?
या- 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 काय बॉटल लागली, काय गरज मारायची आहे. आणि इथं कल्पेश भोसले, ओ कल्पेश शेठ भोसले, ओ कल्पेश शेठ काय बोलता? काय जेवले? कल्पेश शेठ भोसले भेटलेले. या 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 साहेब या. हात मिला काय, बरे आहात ना? नमस्कार, बरे आहात ना?
तुमचे ब्लॉग कसे चालले?
अ धन्यवाद. काय आज लेक्चर आहे नाही, लेक्चरला बघ किती ई एसचा लेक्चर आहे. दोन चार ते सहा आणि आठ, आठ जण जाऊ. दादा याला तर काय झालं नसेल, मला तर वाटत नाही, तोंड बघूनच वाटते. काय नसेल झालं?
नसं झालं.
नाही ना झालं ईएसचं? नाही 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 बोलते, नाही बोलते, स्वतःहून कबूल केलं व्हिडिओ मध्ये आमच्या व्हिडिओ. तर काय आलतो आता शे कॉलेजवरून घरी आणि आता चाललं हे शेतावर ताडपत्री घेऊन चाललो, लगेच टाकून यायचं रिटर्न जाऊन येते. फोन दुसरा व्हायब्रेट करतो. तर चला शेतावर जाऊन येतो. गाडी इकडे आणायला लागेल, गाडीवर टाकीन मग नेऊन येतो. तर चला शेतावर जाऊ.
अजिंक्य कावजी कटिंग करतोय आणि सर्वेश थले बसलाय.
काय करतोय तो? तो काय करतोय?
बार कटिंग करतोय.
बार कटिंग करतोस काय?
ग्रिल साठी.
ग्रिलसाठी तेवढं मिनिमाइज नाही ना.
हा, ओके. कॉन्टॅक्ट नंबर बनवत.
कॉन्टॅक्ट नंबर टाका तुमचा. कॉन्टॅक्ट नंबर काय?
Nine two seven three six three double four nine two.
तुझा काय?
कोणता नंबर टाकला?
त्याचा दिला त्यांनी. पोरी बिरीनी का बघितली तर एखाद.
मला भेटलं तरी जाम भेट भेट फोन द्यायलाच भेटला रे.
नाही रे, त्याला जर पोरी बिरीने मेसेज वगैरे केला तर.
ए.
काय झालं, जमते काय? ए जमते काय रे, जमते काय? थ्रेड मारायची सुरुवात केलेली आहे आणि तिकडं प्यार में डुबा हुआ आशिक. हा काय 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 ए आलेलो आता कॉलेजवरून घरी, आता चाललो शेतावर. जरा खोपटीचं ते चालू आहे काम, म्हणून जरा व्हिडिओमध्ये दाखवत नाही हल्ली. जरा व्हिडिओ जास्ती म्हणजे झालेच ना आज, बघू किती होईल त्याच्यात काय कंप्लीट आपण देऊ. तर आजी संपली, जरा इथं काम चालू आहे. तिथं जरा माझा छत्तीसचा आकडा झालाय.
जाण्याचं जरी जरी चालेल जाण्याचं खालीन काय की चाला हे कर
काय? काय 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 कळतेस?
म्हणजे आजच्या हल्दी
नाही, छत्तीसचा आकडा झालाय.
कुठे वर जात तो बाय?
ते आता पण बघितलंच ना, तुकडं मारेन असं काहीतरी हे चालू होतं तिचं. पण ठीक आहे, असू दे, आपलं असं चालूच जातंय. मी चला शेताला जाऊ आता.
जाण्याचं आता शेती भाऊ भांडा बिंडा मिळाला नाही.
हा कळतेस?
जा हो जा.
नाही जात जा.
आज जा तू गेला जा.
मुनाजत बस ठेव.
जास्ती पाच जा.
और इस मर्तबा अजिंक्य कावजी is here and मानस कावजी आणि सर्वेश ठले. ए माहिती आहे ना, मगाशी तर घेतलेस, वाटलं का विसरलं?
मी आता मस्तपैकी बार ग्रिलचे बार सरळ सरळ करत आहे आणि अं, अं, माझा नंबर घ्या.
<laughs> नको रे, तुझा नंबर मला दिला. अजिंक्य कावजी, आपण काय बोलता?
मी जरा पाळणा बनवलेला आहे, त्याला कलर करतो.
हो हो.
लहान मुलांचा पाळणा.
आणि मानस कावजी, तुमचं काय?
ए आज शाळेतून आलं तेच काम.
क्लासला नाही गेलो.
क्लासला अरे बघितलेस, क्लासला नाही गेलो ते सांगते. आल्या आल्या कॉन्ट्रॅक्ट घेतलेला. आज ते काही कामच ऊन आहे. तरी साडेपाच पाच वाजले असतील, पाच तर हमखासच वाजले असतील. हो साडेपाच वाजले भाई, साडेपाच वाजले आणि एवढं ऊन आहे. काय बात हजम ना हो, पण ठीक आहे. मांडव शिपाची आता सुरुवात केली इकडून. काय तांबाटी बिंबाटी काय एखादं झुंपण नाही व्हायचं, हे कधी समजून जातो मी कसलं आहे ते. तर चला मांडव बिंडव शिकून घेतो, नंतर भेटतो. जरा इथून वायर पण टाकायचे आहे, तिथं झोपडा केला आता. आता तिथं रात्रीची एडिटिंग इथं होईल. इथं रा रात्री कशी हे झोप चल झोप चल असं चालू होतं ना, म्हणून आता इथं एडिटिंग चालू होईल. हे पहा मला कसं काय केलंय. आहे थोडं रिस्की पण आहे तसं बेटर आहे. इथून ह्याच्यावर आईला तिकडं सरकला, इकडे सरकले नाही त्याला भांडला वाटतं कुठेतरी इकडे. हां इकडे भांडला आहे म्हणून तो तसा राहिला आहे, पण ठीक आहे ओव्हरऑल बरा आहे तेवढा. चला दुसरी भरली असो. तर गाईज आता झाले म्हणजे मांडव शिपते मी अजूनपर्यंत. मांडव शिपता शिपता वायर टाकून घेतली एक ही तिथलं तिथं एक बोर्ड लावायचा आहे ना, म्हणून त्यासाठी वायर वेअर टाकायला लागेल. मोबाईल बिबाईल चार्जिंगला लावायला ते स्पीकर वगैरे हा तिथं पण ह्यायचं आहे. त्यातलं अजून कॅबिनमधलं बरंच काय सामान आहे की ते तिथं शिफ्ट करायचं आहे. आता आलं भरलं आहे कदाचित, ते बदलते मग परत त्याच कामाला लागते बोकडा बिकडाचं. तर गाईज आता एवढं एवढं शिपलं आहे म्हणजे झालेत ऑलमोस्ट तीन रांगा होतील आता झालेत, म्हणजे एक आलं बाकी आहे. आपण लावतोय, आपण भरला आहेस तसा ह्याच्यात लावून टाकतोय. बरं पाठून बघायला लागते, पाठी तिकडे पाईप बघायला लागते, ते होतं ते जरा. ठीक आहे तरी पण आजचा ब्लॉग काय असाच होता. बोलू कुठं जायला भेटलं तर जाईन, पण नाही जायला भेटलं. जाणार होतो तर खेळायला क्रिकेटच, पण मांडव शिपात होतं म्हणून आलो. मग कॅन्सल केलं. आले चार पाच फोन आले मला, ये ये ये, पण काय करणार, इलाजच नाही ना. म्हणून मांडव शिपून गेलो तर जाईन असंच फेरी टाकायला. तो बोलतील कशाला आला घरी जा, असं बोलणार नाही. बघू जा. हे तर झाले आता इथं वायर अशी बांधून ठेवले साधारण, आणि हे शेड याला टाकायचे इथे. इथून टर्मिनल वन आणि टर्मिनल टू, सॉरी <laughs> दिसलं नाही काय, हा टर्मिनल वन इकडे टर्मिनल टू. असं काय होतं आजचं. आता पूजा पण करायची आहे, पूजा तर नंतरच करेन. मांडव शिपला झाल्यानंतर. तिथून थोडी वरती घेतली, तिथून तशी सोडले वर आणि इकडून खाली घेतली अशी. तर काय करणार, वरती टाकू शकत नाही, पहिलेच टाकून मोकळा झालो. हे तारी विसरलो ना, मग तारींच्या वरती नाही ना ॲडजस्ट होऊ शकत. झाले असत्या तशा, होईल करू काय, तिथून तशी हे करायची, तिथून तशी हे करायची, होईल तार ॲडजस्ट करायला पाहिजे.
चला बघतो काहीतरी करतो जुगाडबंदी, वरतीच टाकायला लागेल. काही आता झालंय म्हणजे शिपणं तर मांडव तर शिपतेच, एक रांग राहिले शेवटची, म्हणजे पाच आली राहिली. पूजा पण करून घेते आता. पूजा तर काही तिथं शांत चित्ताने करायची असते, पण ठीक आहे आता काय टाईम वाजले तसं वाजले तर आता किती साडेसहा वाजले इथंच. आणि कालोख पण बघा काय झालंय. नंतर म्हणून बोलू आवडी पूजा करून घेतो. पुढच्या बाई मांजर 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 धाव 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 खतरनाक पळत गेला. माझं आलं पण झाले तिकडं. पटकन घेते शिपून, तर शिपून घेते पटकन पूजा करून घेते आणि जाते. तर चला पूजा करून नंतर भेटू. तर काय आता घरी आलेलो आहे. वाजलेत बघा किती, साडेसात वाजलेत. आता जस्ट घरी आलेलो आहे. तर आले आल्या दादूसनी सरप्राईज दिलं. तर उद्या सुट्टीवर आहे, मग उद्याची कामं तो करणार. हं करशील ना? तर नाश्ता करतोय. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळतो अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
All the feelings are fade.